सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये माझी नांदेड येथे जिल्हाधिकारी म्हणून झाली होती त्यानंतर जवळपास अडीच वर्षांचा मला इथं कार्यकाळ सेवा करण्यासाठी मिळाला सर्वप्रथम मी नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेचं आणि सर्वच घटकांचं मी आभार मानतो की आपण या काळामध्ये खूप प्रकारे केलं खूप ते प्रेम दिलं मी एकंदरीत अडीच वर्षाचा अतिशय सॅटिस्फॅक्टरी समाधानकारक हे आनंददायी अशा प्रकारचा हा कार्यक्रम मला पूर्ण करता आला शासकीय नोकरीमध्ये बदल्या होतच असतात आता सगळ्यांना असं वाटतं की नांदेड सारख्या ठिकाणी अजून थोडा जास्त वेळ मिळाला असतो परंतु तो बदलीचा असा एक क्रम आहे की तो आपल्याला चुकवता येत नाही आणि त्याच दिशेचा थोडस झाल्यामुळे परंतु एकंदरीत त्या मागच्या अडीच वर्षांमध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा या ठिकाणी अनुभव आला महत्वाचं म्हटलं की दोन निवडणुका या काळात झाल्या त्यावेळेस आपल्या बापू निवडणूक आणि विधानसभा अशा सोबत आल्या निवडणुकीची एक प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे आणि नियमांना पूर्णता धरून पार पाडण्याचा प्रयत्न सुद्धा मिळालं कुठेही निवडणुकांना गालबोट न लागता या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या सोबतच शेती आणि शेतकरी या विषयांमध्ये काम करण्याची माझी जी, जी नेहमीची ने इच्छा होती आणि जळगावमध्ये सुद्धा सुरुवात केली होती त्याविषयी खूप काम करण्यासारखं या ठिकाणी होतं चांगली एक संधी मिळाली उच्च मूल्य उत्पादनांवरती आपण भर दिला होता केळीची निर्यात असेल फूल शेती असेल किंवा ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये आपण पन्नास शेतकऱ्यांना दिली आणि यावर अजून दीडशे लोकांना तयार मिळतील त्याप्रमाणे शेतकऱ्यांचे ते इतर मूलभूत विषय असतात यामुळे महत्त्वाचं म्हणजे जलसिंचनामध्ये प्रयत्न होता की लोकसभा जास्तीत जास्त कामं व्हावीत त्यानुषंगाने गेल्या वर्षी आपण एकशे चौसष्ट गाळ ठिकाणी गाळ काढण्याची म्हणून लोकसभा घातून घेतली पाऊससुद्धा बऱ्यापैकी झाला आणि त्यामुळे यावर्षी आपण बघितलं की जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये आपली पातळी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे अतिवृष्टीचे काही सगळे इन्सिडेंट झाले होते तिन्ही वर्षामध्ये अतिवृष्टी होती त्या ठिकाणी वेळेवर माझ्या कार्यप्रथम घेतली सोबतच ते वेगवेगळे -वेग शासकीय कार्यक्रम होते आणि मोठे मोठे जे इव्हेंट्स होते त्यामध्ये विशेषतः शासन आपल्या दारीचा महाराष्ट्रातला सरकार चांगला कार्यक्रम माझ्या मते मानतात महासंस्कृती अभियान हा एक खूप अभिनव प्रयोग आपण त्यावेळेस केला आणि खूप चांगला कार्यक्रम त्यावेळेसही झाला त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा मेळावा असेल किंवा वीर बाल दिवसचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण घेतला होता त्या वतिरिक्त माळेगावची यात्रा असेल माहूरच्या यात्रा असतील जिल्ह्यातील गुरुद्वाराचे जे काही कार्यक्रम असतात बावरी नगरचा आपला परिषद असेल प्रत्येक ठिकाणी किंवा तदार्थ उरूस असेल तर सगळ्यात विविध समुदायांचे जे कार्यक्रम होते ते यशस्वीपणे आपल्याला आयोजित करता आले तेही गालबोट लागेल अशा प्रकारची घडली आहे हा कालावधीमध्ये तर सामाजिक आंदोलन सुद्धा मोठ्या प्रमाणावर झाली आरक्षणाचा विषय असेल किंवा परभणी येथे झालेला इतर काही घटना असतील त्यातही जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांनी संघटनांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि कधीही प्रशासनाच्या शब्दाबाहेर ते गेले नाही आणि नेहमी सहकार्याची त्यांची भूमिका राहिली त्याबद्दल मी त्यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो अनेक इतर नवीन नवीन आपण उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला नागरिकला ग्रामीण महाराष्ट्रातील स्पोर्ट सब बनवण्यासाठी आपण सुरुवात आता केली आहे आणि आगामी काळामध्ये नवीन जिल्हाधिकारी त्याला निश्चितपणे त्याचबरोबर आपल्याकडे फर्टिलिटी क्लिनिक ही एक नवीन विभागामध्ये सुरू केली लाभ घेत आहेत त्यामध्ये सुद्धा एक म्हणजे खऱ्या अर्थानं समाधान देणारा असं एक या काळामध्ये खऱ्या अर्थानं जिल्ह्यातील सगळे लोकप्रतिनिधी असतील तत्कालीन पालकमंत्री असतील आताचे पालकमंत्री खूप सहकार्य केलं नेहमी त्यांनी ने आम्ही मांडलेल्या विषयांवरती सकारात्मक प्रतिसाद दिला कधीही कोणाशी कुठल्याही प्रकारचं संघर्ष होण्याची वेळ आली नाही हे सुद्धा एवढंच महत्वाचं आहे त्याचबरोबर जे आणि मार्गदर्शक जे अधिकारी आहेत म्हणून त्यांच्याकडून चांगलं त्यांनी मराठवाड्याचे विषय जे आहेत ते मला खऱ्या अर्थानं त्यांच्याकडनंच कळाले इनाम जमिनींचा विषय असेल किंवा इतर जे विषय असेल त्यामध्ये नंतर अर्ज साहेबांनी सुद्धा चांगलं आणि आपला बघा अनित तावडे सर निवडणुकीच्या वेळेस त्यांनी गायडन्स केलं त्याबद्दल आभारी आहे मंत्रालयातही मला वाटतं की अनित सर असतील त्यानंतर नितीन करेश सर कौमित मॅडम यांचं मुख्य सचिव म्हणून नेहमी राजीश कुमार सर आता ए सी एस एसी देवरा सर होते नितीन करीत सर होते मस विभागाचे ए सी एस त्यांनी खूप महत्त्वाचं याच्यामध्ये स्थान दिलं आय जी आपल्याकडे सिनियर रँक ऑफिसर सगळे सोबतचे आमचे सहकारी अधिकारी आहेत जॉईन झालो त्यावेळेस लहाने साहेब होते ठाकूर मॅडम होत्या त्यानंतर मग एक अधिकारी बदलत गेले गोळी साहेब साहेबांनी बोकाटे साहेबांचा खूप चांगला ट्रेनर राहिला आहे करणवाल मॅडम आहेत या सगळ्यांसोबत खूप चांगलं ट्युनिंग महापालिकेचं गोळी फुले साहेब आहे चांगलं ट्युनिंग होतं त्याचा एक चांगला परिणाम मला ते म्हटला सगळे एस डी एम तहसीलदार डेप्टी कलेक्टर ॲडिशनल कलेक्टर या सगळ्यांचं खूप म म्हणजे आभार मानतो महसूल परिवारातले आमचे सगळे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलं महसूल स्पर्धा दोन हजार बावीस तेवीसची ची आम्ही जिंकली आणि आता आपण राज्य स्पर्धेचं आयोजन करतोय प्रत्येक विभागामध्ये मिशन हंड्रेड डेजच आपण आता चांगलं काम सुरू केलं आहे आणि सगळे जे अधिकारी आहेत मग ॲडिशनल कलेक्टर असतील आर डी सी असतील इतर जे आमचे सगळे अधिकारी आहेत त्यांनी खूप मदत केली इतर विभागांचे अधिकारी वी आय ओ असतील खूप विभाग आहेत सगळ्यांचं नाव घेता येणार नाही इलेक्शनचे आमचे ज्ये इलेक्शन ऑफिसर राहतात या सगळ्यांनी खूप महत्त्वाची कामगिरी बजावली आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानंच शक्य झालं जे की हे टीमवर्क असतं प्रशासन म्हणजे खरं तर आपला जो राष्ट्रीय खेळ हॉकी हॉकीसारखं असतं की एकच खेळाडू काही बॉल योग्य वेळेस योग्य व्यक्तीला योग्य खेळाडूला पासच द्यावं लागतं त्याच टीमवर्कनं नेहमी काम करण्यावरती माझा भर राहिला समृद्धीचं लागण्याच्या दिवशी नसतं वर्धाना जिल्ह्यातल्या नॅशनल हायवेची जी एक नेटवर्क बनवायचं होतं त्यामध्ये सुद्धा मी देण्यासाठी सुंदरीत अतिशय सॅटिस्फाईड असा प्रकारचा टेनिवर आहे आणि पुढे सुद्धा नेहमी नांदेड आणि नांदेड माझ्या लक्षात राहील विशेष आठवण म्हणजे माझ्या पहिल्या मुलीचा जन्म त्याच ठिकाणी झाला त्यामुळे आयुष्यभराची एक मेमरी निश्चितपणे बनलेली आहे त्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा मस्त नांदेडकरांचे आभार मानतो सगळ्या सहकार्याबद्दल धन्यवाद निश्चितपणे खूप मोठं आव्हान होता कारण यामध्ये मतदान केंद्रावरती दोन मशीन्स करणे त्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ देणे आणि या दोन मशीन मध्ये कन्फ्युजन होऊ नये यासाठी